करड्या छटा, निरंजन घाटे. निरंजन घाटे. दिवस निरंजन घाटे यांच्या करड्या छटा या अनुवादित कथासंग्रहातून दिवस सोनियाचा नावाची कथा. मूळ कथा The Happiest Day of Your Life. मूळ लेखक बॉब शा. डोळ्यातले अश्रू आवरताना जीन बॅनियनला खूपच कष्ट पडत होते. तिनं डोळ्यांची उघडझाप करीत आपल्या सर्वात लहान मुलाला जवळ घेतलं. तो 8 वर्षांचा होता. त्यानंही निमूटपणे जीनच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि घुसळलं. त्याचं डोकं थोपटत जीननं त्याला आणखी जवळ केलं. तिचे ओठ थरथरू लागले. डोळ्यात पुन्हा आसवं गोळा झाली. हे काय जीन, तू रडायला लागलीस? तरी बरं, फिलिपला वर्षानुवर्षे शाळेत जायचं नाहीये. तसं झालं असतं तर हिनं काय केलं असतं कुणास ठाऊक. फिलिप बॅनियन आपल्या पत्नीचं डोकं थोपटत म्हणाला. त्याची इतर दोन मुलं हसली. आमची आई म्हणजे एकदमच भावनाप्रधान. 10 वर्षे वयाचा बॉईड म्हणाला. तिला की नाही आत्मक्लेशातच समाधान वाटतं. 11 वर्षांच्या थिओडोरनं त्याला पुस्ती जोडली. जीन हताशपणानं मुलांचं बोलणं ऐकून घेत होती. ती मुलं दयार्द्र नजरेनं आईकडे बघत होती. तिची कीव करत होती. जीनला त्यांची ही समजूतदार, करुणेनं भरलेली नजरच नकोशी झाली होती. त्या नजरेबद्दल तिच्या मनात संताप होता. या मुलांनी तो बादशाही मार्ग अनुसरल्यापासून त्यांच्या या नव्या समंजसपणाचा तिला वैताग आलेला होता. चला रे पोरांनो, आईला त्रास देऊ नका. डग बॅनियन पोरांवर डाफरला. आईशी बोलताना जरा नीट बोलत जा. Thanks. अगदी कोरडेपणानं जीन म्हणाली. तिचंही बरोबरच होतं.
डगनं पोरांना झापलं होतं खरं, पण ते जीनच्या प्रेमापोटी नव्हतं तर आपल्या मुलांच्या वाढीत कुठलाही वर्तणुकीच्या दृष्टीनं दोष असता कामा नये यासाठी त्यानं आवाज चढवला होता. फिलिपभोवतीची तिची मिठी अधिक घट्ट झाली. त्यामुळं फिलिप अस्वस्थ झाला. ती हळूच फिलिपच्या कानात कुजबुजली, काल तू काय बघितलंस? चित्रपट? पिनोशिओ? मजा वाटली का? डग बॅनियननं फिलिपला खेचूनच तिच्यापासून दूर केलं. चल फिलिप, एक दिवस तर शाळेत जायचंय, त्या दिवशी तरी उशीर नको. जीन, तुला तरी एवढं कळायला हवं. गाडीचं दार उघडत डग म्हणाला. ते सर्वजण गाडीत बसले. गाडीतून उतरल्यावर डगनं फिलिपचा हात हातात घेतला आणि शाही रस्त्यावरून त्याला एकदम प्रौढ बनवणाऱ्या मंद हिरव्या रंगाच्या स्वागत कक्षाच्या दिशेनं चालायला सुरुवात केली. तिथं अनेक पालक आपापल्या हुशार मुलांना घेऊन आले होते. त्या गर्दीच्या दिशेनं चाललेल्या त्या बापलेकांच्या जोडीकडं जीन बराच वेळ बघत होती. फिलिप ज्या पद्धतीनं चालत होता त्यावरून तो घाबरलेला आहे, काय घडणार याबद्दल त्याच्या मनात चिंता आहे हे जीननं ओळखलं. पण फिलिप वडिलांचं बोट धरून पुढं पुढं चालत राहिला. त्यानं एकदाही मागं वळून बघितलं नव्हतं. चला, तोही आता शहाणा होईल. डॅडींनी त्याला लगेच आपल्या धंद्यात घेतलं तर फार बरं होईल. मलाही कुणीतरी मदतनीस हवा आहेच, 10 वर्षांचा बॉईड म्हणाला. हे बघ, एक तर माझ्या ऑफिसमध्ये त्याला बसायला जागाही आहे आणि पुढच्या महिन्यात नवा आर्थिक नुकसानभरपाईचा कायदा अंमलात येत आहे. यामुळे माझं काम खूपच वाढणार आहे. त्यामुळे तुझ्यापेक्षा मलाच त्याची जास्त गरज आहे, 11 वर्षांचा थिओडोर म्हणाला. थिओडोर आणि बॉईड हे डगच्या कायदेविषयक कंपनीत भागीदार म्हणून काम करीत होते. आपल्या या दोन मुलांच्या प्रौढ चेहऱ्यांवरून तिला उगीचच शहारून आलं. या वयात इतके प्रौढ, शांत आणि आत्मविश्वास प्रतीत होणारे चेहरे तिला फारसे भावले नव्हते. ती गाडीतून उतरून वाट फुटेल तशी चालू लागली. मोठ्या कष्टानं तिनं हुंदका आवरला. आजूबाजूला सर्वत्र पालक आपापल्या पाल्यांसह जथ्थ्यानं उभे होते.
सर्वच पालकांचे चेहरे अभिमानानं फुललेले होते. यामुळे तिला अधिकच हुंदके फुटू लागले. अखेरीस तिनं पलायनाचा उपलब्ध असलेला एकमेव मार्ग अंगीकारला. ती बादशाही मार्गाच्या प्रदर्शनगृहात धावली. हे सभागृह जवळजवळ रिकामंच होतं. या प्रदर्शनगृहात जिला बादशाही मार्ग हे टोपणनाव मिळालं होतं, त्या अकादमीचा इतिहास प्रदर्शित करण्यात आला होता. त्यासाठी त्रिमित प्रकाशचित्रे आणि ख्यातनाम व्यक्तींचे आवाज वापरण्यात आले होते. प्रदर्शनगृहात प्रवेश करताच अक्षर, शब्द, वचने डोळ्यांसमोर चमकू लागत होती. जीन सरकत्या मार्गदर्शक पथावर उभी राहिली. ती अक्षरं तिनं पुन्हा वाचली. शिकायचं तर कठोर परिश्रमाला पर्याय नाही. शिक्षण हा काही एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं जाणारा वारसा नाही. गे. आज गे इथे असायला हवा होता. मार्टिनेली. त्यानंतर लगेचच या अकादमीच्या निर्मात्याची, ज्याच्या दूरदृष्टीमुळे ही अकादमी उभी राहिली, त्या एडवर्ड मार्टिनेलीची प्रतिमा होती. या एडवर्ड मार्टिनेली आणि त्याच्या सहकाऱ्यांनी मानवी मेंदूवर संशोधन केलं होतं आणि त्यातूनच नवबाह्यक सुधार केंद्राची स्थापना झाली होती. नवबाह्यक हा मोठ्या मेंदूवरील आवरणासारखा वळ्यांचा भाग. तो अधिक क्रियाशील बनवण्याचं तंत्र या चमूनं शोधून काढलं होतं. त्या संशोधनाची माहिती मार्टिनेली स्वतःच प्रेक्षकांच्या कानात गुजगोष्टींच्या स्वरूपात सांगत असे. मार्टिनेलीचा आवाज आता जीनच्या कानाशी गुंजारव करू लागला. मानव आपल्या जीवनलढ्यात ज्ञानाचा हत्यार म्हणून उपयोग करू लागला. मानवानं ज्ञानार्जनाचा मार्ग अधिक वेगवान बनविण्याची धडपड सुरू केली. 20व्या शतकाच्या अखेरीस माहितीचा महाविस्फोट झाला. यामुळं मानवी आयुष्यातला फार मोठा भाग हा प्रशिक्षण कार्यार्थ खर्च होऊ लागला. केवळ माहिती ग्रहणासाठी एवढा काळ खर्च करणे हा खरं तर वेळेचा अपव्ययच होता. पण जीनचं लक्ष या आवाजाकडे नव्हतं. हे तिनं फार वेळा ऐकलेलं भाषण होतं. ते इतकं तांत्रिक भाषण होतं आणि ते अशा कोरड्या सुरात होतं की ते ऐकता ऐकता जीनला जांभया येऊ लागत. मेंदूस अधिक कार्यक्षम बनविण्यासाठी अकादमी काय काय करीत होती त्याची ती यादीच होती. मोहनिद्रेतील प्रशिक्षण, ज्ञान मेंदूत भरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रासायनिक प्रक्रिया, मेंदूतील ज्ञानग्रहण मार्गाच्या इलेक्ट्रॉन पातळीवरील रुंदीकरण शस्त्रक्रिया अशा एक ना अनेक तंत्रांची माहिती तिथं ऐकावी लागत होती. त्या तंत्रांपेक्षा त्या तंत्राचा वापर करून तयार होणाऱ्या मुलांमध्ये तिची मुलं होती ते जीनच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरत होतं. या संशोधनाचा, या नव्या तंत्राचा मानवजातीला खूपसा फायदा झालेला होता. एका विशिष्ट पातळीच्या वरील बुद्धिमत्ता असलेल्या कोणत्याही बालकाला सर्व औपचारिक शिक्षण म्हणजे शाळा, कॉलेज आणि विद्यापीठातून मिळणारं शिक्षण केवळ 2 तासात प्राप्त होऊ लागलं होतं. यासाठी कमीत कमी बुद्ध्यांक 140 आणि 10 वर्षांच्या शिक्षणाचं शुल्क एकदम देण्याची तयारी असली की बस. यामुळेच अशा तऱ्हेनं शिक्षण घेणाऱ्या मुलांचे आईबाप टेचात वावरायचे. यामुळंच नेहमी भावनाविरहित चेहऱ्यानं वावरायची सवय जाणीवपूर्वक जोपासणारा डग बॅनियनसुद्धा इथं रुबाबात वावरताना दिसत होता. डग बॅनियन 3 जिनियस पुत्रांचा बाप होता. त्यानं स्वतःच त्याच्या मुलांना मार्गदर्शन करून त्यांना हा बादशाही मार्ग खुला करून दिला होता. फारच थोड्या पालकांना हे जमलं होतं. फार थोड्या स्त्रिया अशा तऱ्हेनं आपली तीनही मुलं बादशाही मार्गास लागल्याचं समाधान उपभोगू शकत होत्या. पण हे भाग्य माझ्याच नशिबी का यावं, हा जीनच्या मनातला प्रश्न या पार्श्वभूमीवर विचित्र वाटणं साहजिकच होतं. काही वेळा आपला बुद्ध्यांक आणखी जास्त असता तर कदाचित आपण आपल्या मुलांशी सुसंवाद साधू शकलो असतो, असंही काही वेळा जीनला वाटत असे. तो पादपत पुढं पुढं सरकत होता.
तिच्या समोर वेगवेगळी दृश्यं मानवी इतिहासातली ही शैक्षणिक क्रांती कसकशी घडत गेली, त्यामुळं पूर्वीची कालापव्यय करणारी शिक्षणपद्धती कशी हळूहळू मोडीत निघाली इत्यादी घटना मांडीत होती. पण जीनचं तिकडं लक्षच नव्हतं. पदवीदान समारंभ संपताक्षणी जीन डग आणि त्यांच्या मोठ्या दोन मुलांना मी जरा पुढं जाते हं असं सांगून घाईघाईनं त्यांच्या मोटारीकडं धावली. गाडीत जाताक्षणी तिनं सिगरेट पेटवली. खरं तर उन्हात गाडी चांगलीच तापली होती. डग आणि तिन्ही मुलगे परत येईपर्यंत तिची सिगरेट संपली. डग लगेच गाडी चालवायला बसला. तिन्ही मुलं त्याच्या शेजारी पुढंच बसली. मागच्या बाजूला बसलेल्या जीनला आपण आणि ते यांच्यातला दुरावा जाणवला. तिनं फिलिपच्या डोक्याकडे नीट निरखून पाहिलं. त्याच्या मेंदूत बदल घडवून आणल्याचं कोणतंही चिन्ह बाहेरून दिसत नव्हतं. कुठल्याही सर्वसामान्य 8 वर्षाच्या मुलाप्रमाणे तो दिसत होता. फिलिप. एकाएकी तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले. काय गं आई? फिलिप मागं वळून पाहत म्हणाला. तिच्या भावनावश कापऱ्या सुरामुळं चमकून थिओडर आणि बॉईडही मागं वळून बघू लागले. त्या तिघांचे बालिश चेहरे प्रौढपणे तिचं निरीक्षण करीत होते. काही नाही, जाऊ दे. जीनच्या तोंडून कसेबसे हे शब्द बाहेर पडले. तिचा कंठ दाटून आला. जीन? डग बॅनियन खेकसला. आपल्या बायकोला काय झालंय, ती अशी का वागते हे न समजल्यानं डग हतबुद्ध झाला होता. त्यानं दाट ओठ आवळून धरले होते. डॅड, काही विशेष झालेलं नाही. बहुतेक सर्व स्त्रियांना मुलं दुरावली की असा मानसिक त्रास होतोच. विख्यात स्त्री मानसशास्त्रज्ञ रॉजर म्हणतो की स्त्रीच्या दृष्टीनं एकदा मुलापासून शारीरिक नाळ कापणं हे त्रासदायक असतं आणि मुलगा प्रौढ बनला की मानसिक नाळ कापली जाते, तेही तितकंच त्रासदायक ठरतं. 10 वर्षांचा बॉईड वडिलांची समजूत घालू लागला. आई, अगं रडतेस काय?
काळजी करायचं काहीच कारण नाही. फिलिप आईची समजूत काढू लागला. त्यानं एखाद्या प्रौढ व्यक्तीनं थोपटावा तसा त्याच्या आईचा खांदा थोपटला. जीननं तो हात झटकून टाकला आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. आपले अश्रू रोखण्याचा तिनं अजिबात प्रयत्न केला नव्हता. त्याच्याकडं न पाहताच त्याच्या प्रौढ चेहऱ्यावरचे समजूतदार भाव तिला दिसले होते. एखाद्या वयस्क व्यक्तीच्या डोळ्यासारखे दयेनं भरलेले ते डोळे पाहायची तिला अजिबात इच्छा नव्हती. कथा समाप्त. दिवस सोनियाचा नावाची बॉब शा यांची कथा येथे समाप्त. The happiest day of your life. Bob Shaw. करड्या छटा, निरंजन घाटे.